मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला जी भाजी केली जाते ना, त्याचे आपल्या आरोग्याला खूप फायदे होतात. तुम्हाला या फायद्यांची माहिती आहे का? मग आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलच जाणून घेऊयात. आता bhogichi bhaji बनवताना त्यामध्ये गाजर, वांग, घेवडा, तीळ आणि हरभरा या भाज्यांचा समावेश होतो, राईट? यामध्ये शेंगदाणे सुद्धा वापरले जातात. आता यामध्ये वांग सुद्धा वापरतात, पण वांग हे वातुळ असल्याने याचा वापर करू नये असा सल्ला बरेच जण देतात. तुम्हाला सुद्धा हा सल्ला बऱ्याचदा मिळालाच असेल, बरोबर? पण आयुर्वेदामध्ये असं सांगितलं गेलंय की थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत आणि वांग्याची भाजी खाणं आरोग्यासाठी उत्तम ठरतं. त्यामुळे या भाजीमध्ये घातलेल्या वांग्याचा शरीराला खूप चांगला फायदा होतो. शेंगदाणे आणि तीळ सुद्धा यामध्ये मिक्स केले जातात. सो शेंगदाणे आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला भरपूर एनर्जी मिळते. त्याचसोबत थंडीमध्ये स्किन खूप कोरडी होते, राईट? त्यामुळे हे दोन्ही पदार्थ खाल्ल्याने त्वचेमधला जो ड्रायनेस आहे तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आता bhogichi bhaji खाण्याचे फायदे तर आपण जाणून घेतलेत, पण तुम्हाला माहिती आहे का या भाजीसोबत दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थ खाण्याचा सुद्धा सल्ला दिला जातो. आता हे पदार्थ खायला का सांगितलं जातं? कारण शरीरामध्ये या भाजीमुळे उष्णता निर्माण झालेली असते, राईट? सो भाजीसोबत जेव्हा आपण हे दुग्धजन्य पदार्थ खातो तर या पदार्थांमुळे तुमच्या पोटाला थंडावा मिळतो, त्यासाठी हे पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. सो बेसिकली थंडीच्या दिवसामध्ये शरीराला ऊब मिळण्यासाठी bhogichi bhaji केली जाते. सोबतच ही भाजी खाल्ल्यावरती शरीराला चांगले न्यूट्रिएंट्स मिळतात, त्यामुळे तुम्ही अगदी हेल्दी आणि फिट राहू शकता. आता मकर संक्रांतीला bhogichi bhaji खाण्याचे फायदे काय, त्याचसोबत दुग्धजन्य पदार्थ खाण्याचे फायदे काय हे आपण पाहिलंय. आता या भाजीसोबत बाजरीची भाकरी खाण्याचं काय महत्त्व आहे ते सुद्धा पाहूयात. नंबर 1, बाजरी हा जो पदार्थ आहे तो उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणं आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. त्यामुळे भोगीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी सुद्धा खाल्ली जाते आणि हे कॉम्बिनेशन खूप टेस्टी सुद्धा आहे. नंबर 2, बाजरी या पदार्थामुळे शरीराला उष्णता मिळते आणि हा पदार्थ कफनाशक सुद्धा आहे. सर्दीच्या दिवसात सर्दी, खोकला, कफ हा त्रास बऱ्याच जणांना होतो, त्यामुळे या काळात जर बाजरीची भाकरी खाल्ली तर शरीराला उष्णता सुद्धा मिळते आणि कफ कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. नंबर 3, बाजरीच्या भाकरीमध्ये तीळ मिसळून बाजरीचं पीठ भिजवावं लागतं आणि त्याची आपण भाकरी बनवतो, राईट? आता तीळ मिसळून केलेली भाकरी खूप टेस्टी लागते आणि भाजीसोबत तर त्याची चव खूपच अप्रतिम लागते, बरोबर? आणि हे जे दोन्ही पदार्थ आहेत ते उष्ण असल्यामुळे शरीराला ऊब मिळून आपल्याला जास्त प्रमाणात थंडी वाजत नाही, त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन आहे ते टेस्टी सुद्धा आहे आणि याचे भरपूर हेल्थ बेनिफिट सुद्धा आहेत. अशा पद्धतीने bhogichi bhaji आणि बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.